श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. माफ करा, थोडासा बॅकग्राऊंडचा आवाज येईल, पण सोसायटीत कार्यक्रम असल्यामुळे तुम्हाला हा आवाज ऐकावा लागेल, त्याबद्दल क्षमस्व. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शुक्रवारी फक्त एवढाच करा, रात्रंदिवस तुमची प्रगती निश्चित होत राहील. शुक्रवारी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते, याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये सदैव लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो, रात्रंदिवस कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. भरपूर पैसा येतो पण तो स्थिर होत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग हे निश्चित ठरलेले असतात. आपण घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून ठेवावी, लक्ष्मी प्राप्ती कशी जास्त होईल याविषयी थोडीशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, जे काही नियम, जे काही उपाय सांगणार आहे हे जर तुम्ही जर केले तर सदैव तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर रूपात वास करेल. शुक्रवार हा वार माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा निश्चित आणतात. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान निश्चित होईल. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतात. चला तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय पुढील प्रमाणे आहेत. पहिला उपाय म्हणजे एकाक्षी नारळाने लक्ष्मी मातेची पूजा करावी. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप प्रिय आहे, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मी माता एका मातेला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्ती होते. तुमची कोणतीही इच्छा असो, मनातील इच्छा पूर्ण होते व लवकरात लवकर अखंड लक्ष्मी आणि वैभव प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी मातेचा प्रभाव आणि प्रस त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी एकाक्षी नारळाचा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि समाधान निश्चित प्राप्त होते. दोन. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने अतिशय जादुई बदल तुमच्या जीवनात होतील. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते. जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होतात, धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. तीन. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही माता लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर माता लक्ष्मीला अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करावी. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. चार. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा ठेवून आडवा करून नेहमी ठेवावा. झाडू आडवा ठेवताना त्याचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी निश्चित घ्यावी. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकून देऊ नका. तो सुद्धा शनिवारी बदलावा. झाडू कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. पाच. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन एखाद्या पाण्याच्या बकेटमध्ये किंवा जगमध्ये टाकावे किंवा सिंकमध्ये ते मीठ व्यवस्थित सोडून द्यावे. कारण मीठ हे समुद्रातून आलेले असते आणि माता लक्ष्मी ही समुद्राची कन्या आहे. मिठाला लक्ष्मी मातेचा भाऊ असेही मानले जाते. माता लक्ष्मी आणि मीठ यांचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नये किंवा त्यावर पायी पडू देऊ नका. सहा. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मी मातेस कारक आहेत. मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. सात. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी माताच आहे, म्हणून या वस्तू देखील कोणालाही सायंकाळी देऊ नये. आठ. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावरती किंवा कचरापेटीत टाकू नयेत.
नऊ. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी पुढील उपाय आपण करू शकता. एक. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडेसे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते, त्यामुळे घरात माता लक्ष्मीचा वास नेहमी राहतो. दोन. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तीन. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू कधीही ठेवू नये. चार. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेली कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे किंवा व्यवस्थित त्यांची विल्हेवाट लावावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. पाच. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर अर्पण करावी. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची प्राप्ती होण्यातील अडथळे दूर होतात आणि आपले मार्ग रिकामे होतात. सहा. महादेवांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर होते आणि आपल्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होते. लक्ष्मी मातेला प्रभावी प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे. सात. माता लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता, तसेच खीर बनवू शकता आणि ती माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. नंतर ती सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून देऊ शकता. यानंतर तुम्ही त्यांना फळेही दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून तुम्हाला मुक्ती लवकर मिळते. आठ. शुक्रवारी माता लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मी मातेची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तूंसोबत सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्याव्यात. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य आपल्याला लाभते असे मानले जाते. तसे घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. नऊ. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच का मंगळवारीच काढावीत. दहा.
श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी मातेला आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठेही जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली पाहिजे, तरच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमीच राहील. अकरा. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा अथवा मूर्ती असावी. पितळेची किंवा चांदीची मूर्ती असेल तरीही उत्तम. बारा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा नेहमी आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तेरा. या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा श्री माता लक्ष्मीचा बीजमंत्राचा देखील आपण जप करावा. दर शुक्रवारी फक्त एवढेच करा. श्री लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप केल्याने आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि माता लक्ष्मीची कृपा पटकन आपल्या घरावरती राहते आणि आपल्या भौतिक समस्या ह्या झटपट दूर होण्यास मदत होते. चौदा. जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करू नये. देवदोष लागतो, बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवांसमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊनच जावे. प्रसाद घेतल्यानंतर हात लगेचच धुवू नये. पंधरा. शुक्रवारी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी प्रथम माता लक्ष्मीची पूजा करावी, अभिषेक करावा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्रम, श्रीसुक्तम किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. धनसंचयन करण्यासाठी माता लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवरती तुम्ही मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय करू शकता. यासोबतच माता लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्तही होतो. जीवनात समृद्धी, सुख प्राप्त होते अशी मान्यता आहे. सोळा. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार माता लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यास घरी घरी नेहमीच बरकत राहते. कधीही कशाचीही कमी आपल्या घरात पडत नाही. सतरा. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे. ही फुले लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत आणि लक्ष्मी माता स्वतः कमळाच्या फुलावरती विराजमान आहे. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि माता लक्ष्मीच्या चरणी ते अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचे मार्ग सुखकर आणि सुलभ होतात असे मानले जाते. अठरा. माता लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरावरती प्राप्त होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती, दोष दूर होतात. अशा प्रकारे तुम्ही हे निय उपाय केले आणि काही नियम पाळले तर माता लक्ष्मी आपल्या घरावरती सदैव प्रसन्न राहते आणि सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये वास करते. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होते, त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये पॉझिटिव्ह असणंही तितकंच गरजेचं आहे आणि आपले कामधंदे करणंही गरजेचं आहे. असं नाही की उपाय करतोय, सेवा करतोय, मग कामधंदा नाही केला तरीही चालेल. उलट आपल्याला आपल्या कामाचं स्पीड दोन तीन नाही तर चार पटीने वाढवणं गरजेचं आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता मी तुमची रजा घेते आणि बॅकग्राऊंडचा आवाज थोडासा वेगळा येत होता, त्यासाठी क्षमाही मागते. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका.